स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत वांगणी ग्रामपंचायतीमार्फत स्वर्गरथ अर्थात शववाहिनीचं लोकार्पण करण्यात आलं. या स्वर्गरथामुळं अंत्यविधीवेळी नागरिकांची होणारी परवड थांबणार आहे. गटविकास अधिकारी पंडित राठोड यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा पार पडला. वांगणी शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतीये. या ठिकाणी एकमेव स्मशानभूमी असून अंत्यविधीवेळी शववाहिनी नसल्यामुळं नागरिकांची गैरसोय होत होती. ही बाब लक्षात घेऊन वांगणी ग्रामपंचायतीच्या सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वी शेलार तसंच सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून शववाहिनीसाठी पाठपुरावा केला. त्याला यश आलं असून आता ही शववाहिनी वांगणीकरांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. नागरिकांच्या मागणीनुसार अत्यंत कमी दरात ही शववाहिनी उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती यावेळी सरपंच वनिता आढाव यांनी दिली. या लोकार्पण सोहळ्यावेळी वांगणी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, राजकीय पक्षांचे पदाधिकारी तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला खरंच सांगायला खूप आनंद होत आहे की ही शववाहिनी गेल्या कित्येक वर्षापासून नागरिकांची मागणी होती. त्या नागरिकांच्या मागणीला आमच्या कार्यकाळामध्ये यश आलं आणि याच्यासाठी सगळ्यात जास्त मी आभार मानते ते आपले कार्यसम्राट आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांचे. यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभतं. त्यांनी ह्या शववाहिनी आपल्या वांगणीत यावी ह्यासाठी खूप प्रयत्न केले. आपली ज्या टायमाला आमची 26 जानेवारीची ग्रामसभा झाली त्या टायमाला आम्ही नागरिकांना सांगितलेलं की 15 ऑगस्ट पूर्वी तुम्हाला शववाहिनी आपल्या वांगणीत येईल नागरिकांच्या मागणीनुसार. तर त्याचं आम्हाला खरंच खूप बरं वाटतं की त्यांच्या आम्ही दिलेला शब्द पाळला आणि याच्यासाठी मी माझ्या कमिटीचे उपसरपंच, सर्व सदस्य यांचे खूप खूप मोलाचे मार्गदर्शन मला लाभले. आमच्या सर्वांच्या एकजुटीने आज वांगणी ग्रामपंचायतमध्ये आपली शववाहिनी आली, याचा खरंच खूप आनंद होत आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.